Audio Jungle.
जे आमचे इलेक्शन सेल असो आणि आमची V I P security, D S बीमध्ये दोन पी आय आहे, एक D S B in general आणि एक D S B P I V I P security. हा दोन्हीचे असा काम असतो की D S B P I V I P security जि जिथे जितके व्ही आय पीज व्हिजिट करतो हा इलेक्शनमध्ये कॅम्पेनिंगसाठी, त्याचे बंदोबस्त वगैरे बनवणं, बंदोबस्त लागला की नाही लागला, कॉन्व्हॉय अरेंजमेंट, आणि हा फार महत्त्वाचे असतो की एक बंदोबस्त प्रोटोकॉलप्रमाणे लगेच तुम्हाला बनावे लागेल, मनुष्यबल उपलब्ध करावे लागेल, कॉन्व्हॉयसाठी गाडी उपलब्ध पाहिजे. कॉन्व्हॉयमध्ये सुद्धा बी आर कार असतो, मार्शल असतो, रोड क्लिअरिंग असतो. हा सर्व तुम्हाला बारा तासमध्ये किंवा त्यापेक्षा जास्त कमी हा सर्व नियोजन करून द्यावा लागतो. तर माझा पॉईंट असा आहे की D S B V I P सिक्युरिटीचे सुद्धा खूप फार महत्त्वाचे एक इम्पॉर्टन्स असतो हा पूर्ण इलेक्शन पिरियडमध्ये. आमच्याकडे एकदम रेकॉर्डप्रमाणे यावेळी व्ही आय पीची व्हिजिट होती. एकही व्ही आय पी असा नाही जे नांदेड डिस्ट्रिक्टमध्ये आला नाही, कोणी पक्षाचा असो. पंतप्रधान साहेब, युनियन होम मिनिस्टरची ट्रान्झिट व्हिजिट, महाराष्ट्राचे सर्व सिनियर लीडर्स, सर्व पक्षाचे सिनियर लीडर, इनफॅक्ट कर्नाटकाचे सी एम, गोवाचे सी एम, आंध्र प्रदेशचे डेप्युटी सी एम आणि तेलंगणाची एक मोठी टीम इन्क्लुडिंग सी एम तेलंगणा, असा सर्व व्हिजिट आम्ही शांततेत, त्यांची रोड शो असो, त्यांची स्टे असो, एअरपोर्ट बंदोबस्त असो, आम्ही हा सर्व व्हिजिट आतापर्यंत शांततात झाला. हा एक मोठी चॅलेंज होता आमच्यासमोर, क्योंकि रिझन असा आहे की ते जे लोकसभा इलेक्शन असतो त्या लोकसभा इलेक्शनमध्ये जनरली दोन महिन्याच्या आचारसंहिता असतो, पण आता वीस दिवसा एक महिन्यामध्ये हा सर्व व्ही आय पी व्हिजिट होता. त्यामुळे खूप जास्त धावपळी, आमचे स्टाफचे सुद्धा क्रेडिट द्यावे लागेल, ज्यांनी जवळपास बारा बारा तास बंदोबस्त करून नंतर सकाळी सुद्धा बंदोबस्तवर पाच वाजता सहा वाजता ते हजर होतात. तो all credit to our constabulary, our teams जिन्होंने बंदोबस्त बनाया, आमचे सर्व टीम. हा होता फक्त व्ही आय पी व्हिजिटसाठी जी कामगिरीची मी स्पेशल कौतुक करतो. आणि त्याचबरोबर आता आला की इलेक्शनचे नियोजन.
इलेक्शनचे नियोजन आणि इलेक्शनचे पूर्वी जे आमची तयारी, प्रतिबंधक प्रतिबंधात्मक तयारी किंवा अजून जो डिप्लॉयमेंट प्लान, रिपोर्टिंग आणि अवैध धंदा विरुद्ध कारवाई, हा कारवाईमध्ये यावेळी नांदेड डिस्ट्रिक्ट ऑलमोस्ट रिकॉर्ड है. We are in top five or ten districts in Maharashtra. जो आमचे साईजचे डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही टॉप फाईव्ह टेनमध्ये होतो. फर्स्ट वीकमध्ये आम्ही थोडासा top three, bottom three, bottom four में थे. फिर हम लोग पिकअप किया अच्छे से, हमारी टीम ने बहुत अच्छा रिस्पॉन्स दिया आणि आत्ता जवळपास दहा कोटीची आम्ही सीझर केलेला आहे. हा पूर्ण फक्त हा फक्त एक महिन्याच्या पिरियडमध्ये आणि हा कोणी एकदम स्क्यूड सीझर नाही. सीझर तुम्ही पाहिला, दारूची सीझर आहे, गुटखा, आर्म्स ॲक्टची चांगली कारवाई आहे आणि असेच कॅशची कारवाई, रेतीची कारवाई आणि अदर जे प्रतिबंधक कारवाई आम्ही सांगतो, एम पी डी ए पचपन छप्पन, हा एक चांगला कारवाई. मग मी जस्ट एक कंपॅरिझन तुम्हाला सांगतो. दोन हजार उन्नीस असेंब्ली इलेक्शनमध्ये आमची सीझर होता तेवीस लाखची, तेवीस लाख चौदा हजार वन नाईन्टी फाईव्ह इतके सीझर होता. पार्लियामेंटरी इलेक्शन दोन हजार चोवीस आता जे एप्रिलमध्ये झाला, त्यामध्ये आमची सीझर होता fifty six lakhs twenty five thousand seven hundred nineteen. तो आता जस्ट सहा सात आठ महीने पहले जो हमारी सीजर थी, सिर्फ छप्पन लाख की थी. पण ते पिरियड सुद्धा दोन महिन्याचा पिरियड होता, तरी सुद्धा आता पिरियड फक्त एक महिन्याचे होता, त्यामध्ये सुद्धा आमची सीझर जवळपास दहा कोटीची आहे आणि वेल डिस्ट्रीब्युटेड सीझर आहे. तो एक चांगली कारवाई आमची टीमने केलेली आहे आणि मी सर्व क्रेडिट जे टीम होता इन्व्हॉल्व, पोलीस स्टेशन, रेड पथक, आमचे एल सी बी आणि आमचे अदर सिनियर ऑफिसर्स यांना देतो मी. तो हा एक त्याचबरोबर जे आमची प्रतिबंधक कारवाईची जे फिगर आहे, हा मागच्या इयरपेक्षा जवळपास वन अँड हाफ टाइम्स आहे. जसं तुम्ही बघता की प्रतिबंधक कारवाई एकशे छब्बीस, एकशे उनतीस हा आहे one zero seven one one zero जे सी आर पी सीमध्ये होता त्या कारवाई, तर जवळपास बावीस सौ कारवाई वन झिरो सेवन और one one zero C R P C की हमने की है. जे प्रेस नोटमध्ये सिरियल नंबर थर्टीन वर आहे.
आम्ही जे वॉरंटची बजावणी केलेली आहे, बेलेबल वॉरंट आणि नॉन बेलेबल वॉरंट, हा पण जवळपास तेराशेची फिगर आहे. ते बेलेबल वॉरंट, नॉन बेलेबल वॉरंटमध्ये असा आरोपी असतो जे तुम्हाला सापडत नाही, जे नोटीसची प्रतिसाद देत नाही, सम्मनचे प्रतिसाद देत नाही, पण असा आरोपी हा इलेक्शनची मोहीममध्ये इतके व्ही आय पी मुवमेंट होता, इतके बंदोबस्त होता, तरी सुद्धा आमचे जवळपास तेराशे प्लस असा आरोपींना मी कोर्टच्या समोर उभे केलेला आहे ह्यामध्ये. सो that की ते कोर्टचे वचक, पोलीसचे वचक त्यांच्यावर असला पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्व हा कारवाई केलेली आहे ताकी इलेक्शन जो पर्पस होता फ्री अँड फेअर इलेक्शन, इलेक्शनमध्ये इन्सेंटिव्ह जे म्हणतो निगेटिव्ह इन्सेंटिव्ह, फ्रीबीज असो पैसेची किंवा दारूची, हा सर्व कमी मात्रामध्ये झाला पाहिजे, मिनिमायझेशन झाला पाहिजे, हासाठी हा सर्व प्रयत्न होता मागच्या एक महिन्यामध्ये. तो हा एक जो थोडासा जो हमारी कामगिरी का रिपोर्ट कार्ड है हा असा होता की आमची मागच्या एक महिन्यामध्ये जे आमची कामगिरी आहे असा एक व्हाईट पेपर किंवा एक रिकॉ रिपोर्ट कार्ड दोन्ही बाजू व्ही आय पी बंदोबस्त असो, व्ही आय पी मुवमेंट बंदोबस्त किंवा आमची प्रतिबंधात्मक कारवाई इलेक्शन संदर्भामध्ये हा होता. आता नेक्स्ट जे मी बताना चाहता हूँ हा आहे की काही बारा सूचना मी ह्यामध्ये प्रेस नोटमध्ये दिलेला आहे. शेवट जे असा सूचना आहे जे मी आव्हान करणार, जे वोटिंग वीस तारीखला होणार ते वोटिंग दिवशी वोटर्सचे बिहेवियर कसा असला पाहिजे याबद्दल आमची काही सूचना आहे आणि ते लीगल सूचना आहे. ते इलेक्शन कमिशन मॅन्युअलमध्ये आहे किंवा कलेक्टर साहेबांचे ऑर्डरमध्ये आहे. हा सर्व कंपाईल करून जे पोलिसांचे मॅटर होता ते असा बारा मॅटर आहे, ज्यामध्ये शंभर मीटरवर कोण जाणार, शंभर मीटरचे आतमध्ये कोण जाणार, दोनशे मीटरचे आतमध्ये काय काय राहणार, हा सर्व हामध्ये मी लिहिलेला आहे. त्यामध्ये जे महत्त्वाचे सूचना आहे मी दोन तीन हायलाईट करतो. मोबाईलचे वापर आतमध्ये तुम्ही आतमध्ये कोणीही वोटर्स मोबाईल घेऊन जाणार नाही. त्यामध्ये असं आहे की त्यांना फ्रिस्किंग करून आतमध्ये पाठवणं शक्य नाही. प्रत्येक बूथवर आमचे एक एक दोन दोन स्टाफ राहणार आणि ते राहणार बूथचे जे मेन डोर आहे तिकडे.
पण ते फ्रिस्किंग करणं शक्य नाही. त्यांचे दोन रिजन आहे. एक तो मनुष्यबलची कमतरता, पण ते फिर भी वो करवा सकते अपन. पण दुसरी इम्पॉर्टंट इश्यू होती है, जर तुम्ही फ्रिस्किंग करणार तर तुमची वोटिंग पुढचे दोन तीन दिवसमध्ये संपणार, एक दिवसमध्ये वोटिंग संपणार नाही. फ्रिस्किंगमध्ये जवळपास एक मिनिट जाता, पैंतीस सेकंड से एक मिनट का टाइम एक आदमी को अच्छे से आप फ्रिस्क करो तो जाता है. ते वोटिंगची पर्सेंटेज वीस पर्सेंट तीस पर्सेंट पे आ जाएगी. त्यामुळे इलेक्शन कमिशनची सुद्धा रिकमेंडेशन आहे की तुम्ही थॉरो फ्रिस्किंग करू नका. तुम्ही त्यांना एड्युकेट करा, मेसेज पाठवा की मोबाईल घेऊन येणार नाही. असा तुम्हाला एक अजून फिगर देतो. मागच्या वेळी तेवीस गुन्हे दाखल झाला होता इलेक्शनची दिवशी, ट्वेंटी थ्री ऑफेन्स दाखल झाला होता लोकसभा लोकसभा चोवीसमध्ये एप्रिलमध्ये जे झाला, ज्यामध्ये पंधरा ऑफेन्स फक्त होता सोशल मीडियाची, मोबाईलची फोटो घेऊन, व्हिडिओ घेऊन, ईव्हीएमची फोटो ऐसे दबाते हुए ईव्हीएम का फोटो त्यांनी घेतला होता आणि सोशल मीडियावर टाकून की मैंने इसको वोट किया, उसको वोट किया. बूथ से बाहर जाके सेल्फी ले रहा शंभर मीटरच्या आतमध्ये, असा सर्ववर लीगली गुन्हे दाखल होणार. तर त्यामुळे सर्वांसाठी पोलीस दलाच्या वतीने, डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनच्या वतीने असं आव्हान आहे की मोबाईल तुम्ही आतमध्ये घेऊन जाणार नाही आणि जो तर तुम्ही घेऊन जाणार तर फक्त तुम्ही पॉकेटमध्ये, तुमची खिसवीमध्ये ठेवा, ऑफ करून किंवा जसंही. अगर हम लोग देखते तो जब्त करेंगे, नंबर वन. नंबर टू, जर तुम्ही वापर करणार तुमच्यावर गुन्हे दाखल होईल आणि हा गुन्ह्यामध्ये जास्त पुरावाची सुद्धा गरज नाही. तुम्ही मोबाईल घेऊन जाणार, तिकडे तीन चार साक्षीदार, सरकारी साक्षीदार तिकडे प्रेझेंट आहे, त्यांची स्टेटमेंट घेणार आणि शंभर टक्के त्यामध्ये कन्व्हिक्शन होणार. तिकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग असतो, सी सी टी व्ही असतो, तुमची व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार, शंभर टक्के कन कन्व्हिक्शन आहे त्यामध्ये. तो असा फक्त एक ॲडव्हेंचर म्हणून किंवा केअरलेसनेस या नॉलेजची कमतरता यामुळे लोक मोबाईल घेऊन जातो. तो आमचे रिक्वेस्ट आहे प्रेसला सुद्धा की प्लीज त्यांना हायलाईट करा की मोबाईल घेऊन तुम्ही जाणार, आम्ही फ्रिस्क करू शकणार नाही, करणारच नाही आणि तुम्ही जाणार तुमच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतो आणि होणार. तो हा मोबाईल बाबत एक क्लिअर एकदम इन्स्ट्रक्शन आहे जे म्हणजे हा मध्ये सुद्धा लिहिलेला आहे. आम्ही गाडीवाडी जे आपण म्हणतो, खूप वेळी बघतो, मोटरसायकल घेऊन एकदम आतमध्ये, स्कूलच्या आतमध्ये पार्क करणार, सम दोनशे मीटरचे आतमध्ये, शंभर मीटरचे आतमध्ये तुमची रिस्ट्रिक्शन आहे, कुठे तुम्ही बाईक घेऊन जाणार, अदरवाईज स्टाफ बोलेगा आणि वोटर्सचे भांडण आमचे स्टाफ सोबत होणार किंवा इतके गाडी राहणार तिकडे की आने जाण्याची जगह राहणार नाही.
तर त्यामुळे पार्किंगची व्यवस्था दोनशे मीटरचे नंतर होईल. तिकडे तुम्ही जाऊन तुमची four wheeler, two wheeler, marshal जे काही आहे तुम्ही थोडा लांब पार्क करा, त्यासाठी एक डायरेक्शन आहे. एक अजून महत्त्वाचे मुद्दा आहे ज्यामध्ये भांडण होणे, कंप्लेन होणे आणि गुन्हा दाखल होतो, हा आहे तुम्ही जे पेंडॉल टाकतो, काही आमचे पॉलिटिकल रिप्रेझेंटेटिव्ह जाऊन तिकडे पेंडॉल टाकणे, चेअर घेऊन तिकडे बसणे आणि अनलॉफुल असेंब्ली करणे तिकडे, हा शंभर मीटर दोनशे मीटरच्या आतमध्ये केला नाही पाहिजे. तुम्ही जर करणार तर दुसरी पार्टी कंप्लेन करणार आणि तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, होणार. तो पेंडॉल टाकणे, मोबाईल आतमध्ये घेऊन जाणे, पार्किंग करणे हा तीन चार फार महत्त्वाचे गोष्टी असतो आणि त्यामुळे भांडण होणे किंवा गुन्हे दाखल होण्याची भरपूर शक्यता आहे. आणि फायनली यावेळी असं आहे की लोकसभा सुद्धा वोटिंग होणार, लोकसभासाठी आणि विधानसभासाठी सुद्धा वोटिंग होणार. तो जर तुम्ही संध्याकाळीची वाट पाहणार, हा वोटरसाठी आहे, तो वोटिंग आमची दहा वाजे संध्याकाळी किंवा दहा दस ग्यारह बजे तक जाएगा. यावेळी जे थ्रुपुट आहे, थ्रुपुट म्हणजे तुम्ही आतमध्ये जाणार आणि वोटिंग करून बाहेर येणार, ते जे टाइम पिरियड आहे थोडा जास्त राहणार. तुम्ही एक एक्स्ट्रा ई व्ही एमवर जाऊन सिलेक्ट करून तुम्ही एक बटन पुश करणार, तर तुमची जवळपास तीस सेकंड, एक मिनिट, डेढ़ मिनिट एक्स्ट्रा लागणार. आणि हा जवळ जर बूथवर थाउजंड वोटर्स आहे तो असा थाउजंड मिनिट एक्स्ट्रा असा इक्वेशन बसू शकतो. तो त्यासाठी आमची रिक्वेस्ट राहणार डिस्ट्रिक्ट प्रशासन आणि पोलीस प्रशासन वतीने की सकाळपासून तुम्ही जास्त वाट पाहू नका, सकाळपासून तुम्ही जाऊन वोटिंग करा. आणि वोटिंगचे जे डिस्ट्रीब्युशन आहे, जे म्हणतो फुटफॉल डिस्ट्रीब्युशन, हा इव्हनली पूरे दिन में रखो. ऐसा नहीं कि दोपहर में कोई नहीं आया, सुबह में आए और फिर शाम का वेट कर रहे. जे काही रिजन आहे तुम्ही रिजन सॉर्ट आउट करा लगेच आणि सकाळपासून वोटिंगची इव्हनली डिस्ट्रीब्युशन करा. अदरवाईज तुम्ही इव्हनिंगची वाट पाहणार तो खूप उशीर होणार आणि लोकांना खूप इनकन्व्हिनियन्स आणि वेट करावे लागेल. तर तुम्ही वेट कमी करण्यासाठी थोडा सकाळ थोडा अगोदर या, दोपहरमध्ये या आणि करून घ्या. अजून एक गोष्टी असतो की संध्याकाळी येल्यानंतर जो सिर्फ छह बजे तक आते, सहा सहाची टायमिंग आहे, सात ते सहा, हम्म. सहाच्या नंतर जर तुम्ही येणार आणि तुम्हाला टोकन भेटणार नाही, भेटला नाही, जे स्लिप म्हणतो आम्ही, तो स्लिप जर तुमच्याकडे नाही तर तुम्ही वोट देऊ शकणार नाही.
सहाचे नंतर जो जो कोणी येणार ते वोट देऊ शकणार नाही. छह बजे तक जो आए, जिन्होंने स्लिप ले लिया और कंपाउंड के अंदर है, वो अगर दस बजे तक भी वोटिंग चलेगी तो हम लोग करवाएंगे. पण सहाचे नंतर, हा सर्वांना माहीत आहे ऑलरेडी, मी फक्त एक बार रिपीट करतो की सहाचे नंतर वोटिंग स्लिप भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही संध्याकाळीची वाट पाहू नका. आत्ता थोडा ऑलरेडी ठंडे का दिन आ गया है. साडेपाच वाजता डार्कनेस स्टार्ट होतो. साडेपाचचे नंतर दिखता भी नहीं ज़्यादा. हमने लाइटिंग के लिए बोला है महसूल प्रशासन को और मोस्ट प्रोबेबली बूथ के बाहर लाइटिंग रहेगी. पण ते संध्याकाळीची वाट पाहू नका, अदरवाईज आमची सुद्धा प्रॉब्लेम होणार आणि वोटर्सची इनकन्व्हिनियन्स आणि वोटर्सची टक्केवारी सुद्धा कमी होणार जर संध्याकाळीची तुम्ही वाट पाहणार. तो तो असा काही सूचना होता आणि आमची कामगिरीची रिपोर्ट, त्याबद्दल आम्ही तुम्हाला बोलवला होता. हा, आणि एक मुद्दा राहिलेला आहे की आमची पोलीस फोर्स किती ह्युमन मॅन पॉवर हम लोग लगा रहे, त्याबद्दल असं आहे की आम आमचे दहा कंपनी जवळपास आलेली आहे, ज्यामध्ये की C R P F, B S F, S S B, Telangana state armed force आणि महाराष्ट्र एस आर पी एफ हा असे सर्व मिळून आमच्याकडे दहा कंपनी आहे. तसेच जे बाहेरून मिळालेला बंदोबस्त आहे, दोन D Y S P, twenty five officers आणि चारशे बावन्न पोलीस अंमलदार, प्रशिक्षु पोलीस अंमलदार चारशे आणि होमगार्ड जे मिळाला आहे तेलंगणावरून थाउजंड आणि रेस्ट महाराष्ट्र आणि कर्नाटकाचे आहे. असा सर्व मिळून टू एट सेवन टू असा होमगार्डचा आकडा आहे. तो एक मोठी बंदोबस्त, मोठी मॅन पॉवर आमची राहणार. आणि त्याचबरोबर जे आमचे आर सी पी आहे, क्यू आर टी आहे, पोलीस स्टेशनचे स्टाफ, आम्ही सर्व सिनियर ऑफिसर्स हा सर्व राहणार. हा फक्त वोटिंग दिवससाठी आम्ही जवळपास एकशे दहा गाडीची रिक्विजिशन केलेला आहे. हा प्रेस नोटमध्ये नाही, हा एकशे दहा गाडी पोलीस सेक्टर पेट्रोलिंगमध्ये राहणार. आम्ही जवळपास तीन हजार आमची वोटिंग लोकेशन आहे, सॉरी वोटिंग बूथ आहे, तीन हजार अठ्ठासी, थ्री झिरो एट एट असा वोटिंग बूथ आहे आणि लोकेशन आहे वन नाईन नाईन फाईव्ह.
हा सर्व लोकेशनसाठी आम्ही डिव्हाइड केलेला आहे त्यांनी त्यांना एकशे तीन सेक्टर्स में आणि हा सर्व एकशे तीन सेक्टरवर आमची पोलीस सेक्टर पेट्रोलिंग असणार. महसूलची सुद्धा पेट्रोलिंग आहे, पण त्यांची मेन जबाबदारी असतो ई व्ही एममध्ये काही खराब झाला, डिस्ट्रीब्युशन असा तसा. आमची जबाबदारी फक्त आहे लॉ अँड ऑर्डर आणि जे क्यू मध्ये आहे त्यांना ऑर्डरमध्ये ठेवणार. त्यासाठी एकशे दहा गाडी आम्ही ठेवलेली आहे आणि जे पोलीस स्टेशनची गाडी आहे ते वेगळी. एकशे दहा गाडी स्पेसिफिकली पोलीस सेक्टर पेट्रोलिंगसाठी राहणार, ज्यांनी आम्ही पोलीस सेक्टरमध्ये डिव्हाइड करून प्रत्येक सेक्टरला एक एक ऑफिसर, चार आमची सी आर पी एफची जवान राहणार किंवा एस ए पी एफचे जवान आणि काही व्हॉलेंटरीली फोर्स त्यामध्ये. यावेळी युनिक एक आम्ही प्रयत्न केलेला आहे की आम्ही व्हॉलेंटरीली काही फोर्सचे सुद्धा मागणी करून त्यांची थोडा थोडंफार ट्रेनिंग देऊन इन्क्लूड केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला दिसणार N C C N S एसचे वन फिफ्टी वन कॅडेट्स आणि जे आमचे रिटायर्ड पॅरामिलिटरीवाले आहे आणि रिटायर्ड पोलीस फोर्सवाले आहे त्यांनी सुद्धा सहभाग भाग त्यांचे सुद्धा इन्व्हॉल्व मी केलेला आहे या बंदोबस्तमध्ये. ते फॉर्मली पार्ट राहणार नाही, ते फक्त गायडन्ससाठी किंवा एक प्रेझेन्ससाठी राहणार, ते फॉर्मली बंदोबस्तचा पार्ट नाही. पण ते असा मोठा मोठा एक आमचे नियोजन आहे. मला वाटतो मनुष्यबलची आता कमतरता नाही, सफिशियंट अमाऊंटमध्ये मनुष्यबल आहे. वोटिंगचे पूर्वीचे जे एफर्ट घेतला पाहिजे होता ते आम्ही घेतलेला आहे in terms of preventive action, प्रतिबंधक कारवाई, वॉरंट बजवणे, आर्म्स डिपॉझिट करणे, आर्म्स सीज करणे, हा सर्व जे पॅरामीटर्स आहे इलेक्शन कमिशनची त्यामध्ये आमची कर्तव्य जे आहे ते चांगलं आहे, त्यामध्ये कमतरता तर काही दिसत नाही आणि पूर्णपणे मला वाटतो आम्ही सज्ज आहोत इलेक्शन फ्री, फेअर आणि पीसफुल करण्यासाठी. पण असा गॅरंटी नाही की काही होणारच नाही, कोणीही गॅरंटी करू शकता शकणार नाही. पण आमची गॅरंटी ये राहील की जर काही झाला तर आमचे रिस्पॉन्स टाईम रिस्पॉन्स टाईम कमी राहणार आणि पॉईंटवर जाऊन आम्ही त्यांना थांबणार. तो असा आमचे नियोजन आहे, प्रयत्न आहे आणि तुमच्याकडून जर बेस्ट विशेस भेटतील तर आम्ही कॉन्फिडंट आहे की आम्ही शांततापूर्वक हा इलेक्शन पार पाडू. Thank you so much.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.